नितीन सरडे या नावाच्या अवघ्या 28 वर्षाच्या तरुणाला सध्या पंढरपूर तालुकाच काय, मंगळवेढा, माळशिरस, माढा अशा तालुक्यातील परिचयाचा ठरलेला चेहरा. या पाठीमागचं नेमकं कारण काय? तर माढा मतदारसंघाचे नवनिर्वाचित आमदार अभिजित पाटील यांची सावली किंवा पाठीराखा असं म्हटलं तर वावगं ठरणार नाही. एक चांगला मित्र म्हणजे विश्वास, सहानुभूती, समर्थन, निष्ठा आणि आदर यासारख्या गुणांना मूर्तरूप देणं म्हणजे मित्र. मजबूत मैत्री निर्माण करण्यामध्ये नवीन लोकांना भेटणं, दयाळूपणा दाखवणं आणि प्रभावी संवाद करत कौशल्य विकसित करणं हे नितीन सरडे यांच्यातील कलात्मक गुण. फक्त हेच नाही तर सर्व विवादांना काळजीपूर्वक हाताळणं आणि नियमितपणे जोडणी राखणं हेही नातं टिकवण्यासाठीचे खटाटोप. शेतकरी कुटुंबातून जन्मलेला मुलगा ते आमदाराचा पीए इथपर्यंत त्यांचा प्रवास. ह्या खडतर प्रवासामध्ये अनेक घडामोडी घडल्या, पण थांबणार ते कसले नितीन? सुरुवातीला शेतकऱ्यांच्या संघटनेच्या चळवळीतून झालेला प्रवास, या काळात शेतकऱ्यांसाठी सक्रिय सहभागामुळे गुन्हेही अंगावर घ्यायला कमी पडले नाही. यातच आमदार अभिजित पाटील यांच्या सोबतीला येताच गुरु शिष्याची जोडी जमली गेली. पण इथे मात्र गुरुपेक्षा शिष्याचं एक पाऊल पुढे नेहमी पुढे असायचं. आमदार अभिजित पाटील यांच्या आनंदाच्या क्षणी पाठीशी ढाल बनून तर दुःखाच्या क्षणी वार सहन करण्यासाठी तोच ढाल नेहमी समोर असल्याचं दिसून आलेलं. कुठलेही संकट आलं की हसतमुख स्वभावानं समोरच्याला घायाळ करून टाकत नामोहरण करण्याचंही त्यांच्याकडे कला अवगत आहे. आज याच तरुण मुलाचं म्हणजे नितीन सरडे यांचा वाढदिवस. त्यांच्या वाढदिवसानिमित्त येणाऱ्या काळात सावली म्हणून ज्यांच्या पाठीमागे उभे राहिलात त्यांच्या पाठीमागे नामदार म्हणून स्वीय सहाय्यकाची जबाबदारी पडावी हीच शुभेच्छा.